नमस्कार फ्रेंड्स, दीपाज कुकिंगमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुंगाच्या सोल्याचे छान कुरकुरीत भजे. आतमध्ये छान गरम आणि नरम राहतील आणि वरून छान कुरकुरीत टेक्स्चर येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या, याचे जाडसर पेस्ट करून घेऊ. त्याच भांड्यामध्ये मुगाचा सोला घेतलेला आहे. 6 ते 7 तास छान सोला भिजू दिला आहे. तुम्हाला लवकर हवे असल्यास थोडंसं पाणी कोमट करायचं आणि त्याच्यात टाकायचं. 4 ते 5 तासामध्ये भिजून जाईल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये छान मुगाचा सोला काढून घेऊ आणि जाडसर वाटण करायचं आहे. थोडीशी डाळ, थोडंसं पेस्ट दिसला पाहिजे. हवं तर थोडीशी डाळ बाजूला काढून घ्यायची, 1-2 चमचे, आणि मग मिक्स करायचं त्याच्यात. आता एका भांड्यामध्ये हे सर्व काढून घेऊ वाटण. थोडीशी डाळ जर असली तर छान टेक्स्चरही छान कुरकुरीत येते, चवही छान लागते डाळीची. आता लसूण आणि हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकून दिला. एक जाडसर कांदा चिरून टाकलेला आहे, कोथिंबीर, जिरा पाव चमचा, पाव चमचा हळद, धने पावडर पाव चमचा, अगदी थोडं थोडं टाकलेलं आहे, जास्त नाही. लाल तिखट, तिखट कमी खाणार असाल तर लाल तिखट अगदी ऑप्शनल आहे, स्किप करू शकता, कारण आपण लसूण आणि हिरव्या मिरचीचा पेस्ट टाकलेला आहे. अर्धा चमचा मीठ. तर सर्व छान मिक्स करून घेऊ. 1 ते 1.5 चमचा बेसन घातलेला आहे, चणा डाळीचं पीठ, याने बाइंडिंग छान येईल. आता तेल गरम झालेलं आहे छान. हातानेही करू शकता आणि चमच्यानेही करू शकता. मी दोन्ही प्रकारे करून दाखवले. आधी फ्लेम हाय केलेली आहे, मग मीडियम फ्लेमवर छान तळून घेतलेले आहे. एक वेळ भजे टाकले की एक अर्धा ते 1 मिनिट आपण त्याला हलवायचं नाही, त्याचे जे बबल्स आहेत ते थोडे कमी होऊ द्यायचे. आता पलटून बघायचं थोडंसं.
खूपच टेस्टी भजे होतात, एक वेळ करून बघा. खूप जास्त डार्क ब्राऊन नाही करायचे, नंतरही थोडेसे भजे काढल्यावरही ते थोडेसे शेकले जातात आतमध्ये. बघू शकता वरून छान कुरकुरीत झालेले आहे. काढून घेऊ. बघू शकता मस्त कुरकुरीत भजे झालेले आहे. आता चमच्याने टाकत आहे, काहीच फरक पडत नाही, हाताने टाका चमच्याने टाका, सारखेच होतील. बघू शकता इथे दुसरी बॅचही आपली छान तयार झाली आहे, मस्त कुरकुरीत. सर्व भजे काढून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे, करून बघा, खूप टेस्टी लागेल. आता याला हिरव्या मिरच्या तोडू, याच्यासोबत खूप छान लागतात. झाकण ठेवायचं, नाहीतर मिरचीचे जे आतमधल्या बिया आहे त्या उडू शकतात. आणि मिरची फोडून घ्यायची, मध्ये थोडासा चिरा मारून घ्यायचा, म्हणजे मिरची फुटत नाही. मस्त मिरचीवर छान मीठ घालायचं, मस्त कुरकुरीत भजे आणि मिरची खूप टेस्टी लागतात. एक वेळ तुम्ही करून बघा. आतमध्ये छान नरम नरम टेक्स्चर आहे, वरून कुरकुरीत आहे. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.